दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदरनिर्वाह करण्यासाठी शिक्षण शिकूनही राहुल मानवते ह्या संस्था चालकाने त्रास दिल्याने व अनोळखी इसमाद्वारे गावाकडे जात असताना पूर्णा येथील कानडखेड रोड आवेशी कॉलनी येथे गुंडांकडून जीव मारण्याचा प्रयत्न केल्याने अखेर पठाण गौस खान युसुफ खान ह्या शिक्षकावर आली चहाच्या हॉटेलवर काम करण्याची वेळ. गौस खान पठाण हा शिक्षक दोन्ही हात नसलेला पूर्णा तालुक्यातील कानडखेड येथील रहिवासी आहे. तो शिक्षक पूर्णा शहरातील पंचशील नगर येथील अल्पसंख्याक दर्जा प्राप्त सावित्रामाता फुले प्राथमिक विद्यालय या शाळेत शिक्षक पदावर काम करत होते. संस्थेकडून पुरेसा पगार सुद्धा मिळत नव्हता. अशातच त्यांना जिल्हा परिषद शाळेचा अप्रोल आलेला आहे. त्यांनी कागदपत्रासाठी राहुल मानवते संस्थाचालक यांच्याकडे मागणी केली होती. त्यावर संस्थाचालक यांनी कागदपत्रे तर दिलीच नाही, पण गुंडांकडून मारहाण करण्यास लावली. पोलिसात गुन्हा दाखल केल्यानंतर सदरील शिक्षकास शाळेतून काढून टाकून वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना मानसिक त्रास सुरू केल्याने उदरनिर्वाहासाठी अखेर चहाच्या हॉटेलवर काम करावं लागत असल्याची माहिती माध्यमांशी बोलताना पठाण गौस खान शिक्षकाने दिली.
मी एका संस्थेवर जॉब करतो आणि त्या संस्थेवर माझं <clears throat> already approval निघालेलं आहे. 2013पासून आजपर्यंत मला एकही रुपया म्हणजे पगार नाही त्या संस्थेमध्ये. आणि आता सध्या मी परीक्षा दिलेली आहे जिल्हा परिषद शिक्षकमध्ये, तर त्या परीक्षेमध्ये माझा महाराष्ट्रातून 11वा क्रमांक आलेला आहे. नंतर मी आमच्या संस्थाचालकाला डॉक्युमेंट मागितले 10वी 12वी D.Ed.चे, तर ते मला डॉक्युमेंट त्यांनी दिले नाही. तर ते माझ्यावर म्हणजे सतत अन्याय करीत होता समजा. तर मी त्याला नंतर म्हणलं, त्यांना सांगितलं की बाबा मला डॉक्युमेंट देऊन टाका माझे. तर तो काय म्हणतो, डॉक्युमेंट तुझे मिळणार नाही, तुला काय करायचं कर, तू याने जे काय होते ते तू करू शकतो. मग त्याच्यानंतर त्यांनी मला काय केलं, 29 फेब्रुवारीला 3 अनोळखी माणसं लावून त्यानं मला जीव मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे सध्या मला इथे येऊन आज बसण्याची माझ्यावर वेळ आलेली आहे. त्याचं म्हणणं असं सर, फक्त पठाण गौस खान युसुफ खान हे बरबाद झालं पाहिजे, त्याचं अस्तित्व मी कुठेही त्याचं राहू देणार नाही, तो जिल्हा परिषद तो लागला पाहिजे नाही. आणि तो मला सतत टॉर्चर करीत आहे, पूर्णा तालुक्यामध्ये धमकी देत आहे. आणि सध्या त्याची परभणी कोर्टामध्ये त्याची बेल झालेली नाही, त्याची बेल कोर्टाने रिजेक्ट केलेली आहे. तरी पण तो सध्या खुलेआम पूर्णा शहरामध्ये सध्या फिरत आहे आणि सध्या मला त्यांच्याकडून धमकी येत आहे. आणि नागरगोजे जे आहेत शाळेचे मुख्याध्यापक, त्यांच्याकडून पण मला धमकी येत आहे की मी गौसला बरबाद केल्याशिवाय राहणार नाही. यामुळे सध्या समजा असं माझ्यावर अन्याय होत आहे. आणि ते दुसऱ्या लोकांना सांगून माझ्यावर म्हणजे शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद त्यांना तिकडे अर्ज पाठवत आहे की गौस खानला या नोकरीपासून वंचित ठेवावं, म्हणजे याचं म्हणणं आहे समजा. फक्त मला न्याय मिळाला पाहिजे. आणि सध्या मला तो 46 लाख रुपयाचं मागणी करीत आहे माझ्याकडून डोनेशनच्या स्वरूपामध्ये शाळेच्या. तू जर 46 लाख रुपये दिले तर मी तुला म्हणजे याच्यामध्ये कुठे तुला सवलत देणार आहे, आणि जर दिला तर मी तू अस्तित्व संपविणार आहे. मी एक हँडिकॅप माणूस आहे मी, आणि माझे आईवडील म्हातारे झालेले आहे. नोकरी नसल्यामुळे माझं सध्या लग्न होत नाही. मला याच्यामध्ये फक्त न्याय पाहिजे मला.